नाशिकमधील पत्रकारिता क्षेत्रासाठी अभिमानाची बातमी आहे. व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघांचे जिल्हा सरचिटणीस, न्यूज लोकतंत्र अठराचे संपादक तसेच दैनिक लोकनामाचे शहर प्रतिनिधी अय्युब शहा यांना पत्रकारिता क्षेत्रात विशेष उल्लेखनीय व प्रामाणिक कार्य केल्याबद्दल कर्तृत्व गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालय, म्हसरूळ, नाशिक येथे पार पडलेल्या भव्य कार्यक्रमात हा सन्मान प्रदान करण्यात आला. सिंहस्थ कुंभमेळा नियोजन समितीचे पोलीस अधिकारी माछरे, स्वामी कंठेश्वर महाराज, वरिष्ठ योगगुरू प्रजापिता ब्रह्मकुमारी पूनम दिदी तसेच ॲडव्होकेट साहिल ठाकरे यांच्या शुभहस्ते प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह, शाल व पुष्प देऊन अय्युब शहा यांचा गौरव करण्यात आला. दरवर्षी राजकीय, सामाजिक, उद्योग, शैक्षणिक, सहकार आणि पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना प्रोत्साहन व प्रेरणा मिळावी या उद्देशाने मार्कंडेय प्रकाशन संस्थाचे अध्यक्ष कुमार कडलग, नाशिक यांच्या वतीने या गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. सालाबादप्रमाणे यंदाही हा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडला. याप्रसंगी आयोजन समितीचे अध्यक्ष कुमार कडलग, रश्मी मारवाडी तसेच पदाधिकारी, मान्यवर, पत्रकार बांधव आणि विविध क्षेत्रातील प्रतिनिधींनी अय्युब शहा यांचे अभिनंदन करत त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. गोरख सोनवणे, bureau report, Nashik.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS चोवीस तास.